हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत kadhi-vada. कढीवड्यासाठी आपण एका कुकरच्या डब्यामध्ये तीन ते चार बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कापून. आता आपल्याला पाणी न टाकताच हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. चला तर मग आता कुकर घेऊया. कुकरच्या झाकणामध्ये जाळी ठेवू आणि हे बटाटे कुकरमध्ये टाकून घेऊया. झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा आता शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बटाटे आपले उकडलेले आहेत. आता याची साल काढून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण स्मॅश करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक बनवायचे त्याला. स्मॅशरच्या साहाय्याने पण तुम्ही त्याला एकदम बारीक करून घेऊ शकता अशा पद्धतीने. पुरणाचं जसं आपण पुरण करतो जसं एकदम त्या टाईपमध्येच आपल्याला हे करून घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपण वाटण करून घेणार आहोत. वाटणासाठी आपण आलं, लसूण, मिरच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकतात. मी दोन कांड्या लसूण सोलून घेतलाय, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय. त्यानंतर मी ओवा, धन, बडीशोप आणि जिरे हे जिरे ओवा सॉरी जिरे धन आणि बडीशोप हे समप्रमाणात घ्यायचे आणि ओवा त्याच्यापेक्षा थोडा कमी घ्यायचा आहे. त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला एक चमचा डाळीचं पीठ टाकून घ्यायचंय आणि एकदम मिक्स करायचंय. त्याच्यात कुठलेही लम्स राहिले नाही पाहिजे असं आपल्याला ते बनवून घ्यायचंय. हे बघा आता मी याच्यामध्ये टाकत आहे डाळीचं पीठ आणि ते चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्कर असेल तर विस्करच्या साहाय्याने एकदम आपल्याला त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचंय डाळीचं पीठ. त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये पण थोडंसं बारीक करून घेतलंय, मिक्सरच्या भांड्यात टाकलंय, तुम्ही बघू शकता. म्हणजे कसं होतं त्याच्यामध्ये आपल्याला एकदम फाईन पेस्ट मिळते. त्याच्यानंतर आता कढई घ्यायची आहे, कढई गरम करायची आहे. गरम झाल्यावरती तेल टाकायचं आहे. इथे मी मोहरीचं तेल वापरले, तर तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. मग तेल तापून द्यायचं चांगलं. त्यानंतर आपण त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की इथे आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा जिरे टाकली, कढीपत्ता आणि जे वाटण करून ठेवलं होतं ते आपण टाकायचं. त्याआधी मी हिंग टाकलाय. आता बघू शकता वाटण ॲड केलंय मी, दोन चमचे वाटण घेतलंय आणि चांगलं ते शिजून घ्यायचंय, तेलामध्ये परतून घ्यायचंय चांगलं.
वाटण छान परतलं इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडी हळद टाकली आहे पाव चमचा. हळद चांगली आपल्याला परतून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे छान असा कढीला कलर येतो. त्यानंतर आपण जे साहित्य घेतलं होतं, जिरा, धन, ओवा, बडीशोप, ते चाळून घ्यायचे. त्याचं जे पाणी आहे ते जे दही आणि डाळीच्या पिठाचं मिश्रण आहे त्यामध्ये टाकायचे आणि जे चोथा आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा, ज्या कढईमध्ये आपण कढी बनवणार आहे त्यामध्ये. त्यालाही छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आता कोथिंबीर कट करून घेऊया. कढीमध्ये आपल्याला एक विलायची, चार ते पाच मिरी आणि दोन हरी विलायची, त्याला थोडंसं ओबडधोबड कुटून घ्यायचंय खलबत्त्यामध्ये. त्याने काय होईल, आपली जी कढी आहे खूप छान स्वाद येतो कढीमध्ये. आता ते थोडंसं वाटण साईडला करून थोडं तेल घ्यायचं मध्ये आणि त्याच्यामध्ये ते मसाले जे ओबडधोबड कुटले आहेत ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जे कढी आणि डाळीचं पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय. आता याला छान आपल्याला मंद गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं उकळी येईपर्यंत शिजवायचंय. कढी म्हणजे काय तर कड जास्त वेळ शिजवली तेवढी कढी छान आणि स्वादिष्ट लागते, त्यामुळं कमी गॅसवरती आपल्याला कढी शिजवायची. जोपर्यंत कढी शिजतीये तोपर्यंत आता आपल्याला जे वडे बनवायचे, kadhi vada बनवणार आहोत, तर त्यासाठी वडे जे बनवायचे त्यासाठी आपण इथे डाळीचं पीठ घेतलंय आणि डाळीचं पीठ आपल्याला वड्यासाठी तयार करायचंय. तर त्याच्यामध्ये आता ओवा टाकून घेऊया एक अर्धा चमचा, मीठ टाकायचे चवीनुसार. बटाट्याचं जे आपण पेस्ट करून ठेवली होती, जे उरलेलं आपल्याला अद्रक लसूण मिरची होती ती आता आपण बटाट्यात टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर कढईत तेल तापत ठेवलंय वडे काढ काढण्यासाठी आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, जी बटाट्याची भाजी बनवली आहे आणि पीठ बनवले डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये पण आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
थोडा सोडा टाकायचा आहे. कढीमध्ये मीठ टाकून घेतोय. सगळ्यात लास्ट कढीमध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये थोडासा आपण खडा मसाला टाकलाय बारीक करून. आणि आता आपल्याला हे भाजीचे जे बटाट्याची भाजी आहे त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला वडे करण्यासाठी. बघू शकता कढी पण छान मस्त शिजली आहे. एक पंधरा वीस मिनिटं मी कमी गॅसवर शिजून घेतली आहे. जशी थिकनेस हवी तशी तुम्ही कढी इथे बनवू शकता. आता आपल्याला वडे तळून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचंय छान, सोडा वगैरे सगळं टाकलंय त्याच्यामध्ये. असं वडा टाकायचा आणि पूर्ण पीठ लागेल असं वडामध्ये मिक्स करून घ्यायचा पिठामध्ये आणि ते आपल्याला तेलामध्ये सोडायचेत वडे. असं मंद गॅसवरती आपल्याला दोन्ही साईडनी वडे तळून घ्यायचे. छान बघू शकता इथं मी वडे तळून घेतलेत मस्त. कढी पण छान तयार झाली आहे आपली. आणि वड्यांवरती मस्त कढी टाकून घ्यायची. बारीक शेव घेतली आहे आणि पाव घेतलेत. तर इथे तयार आहेत आपला सुंदर चविष्ट kadhi vada. नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर तुम्ही हा वडा जो आहे नुसता जरी खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो किंवा चपाती भाकरीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला वाटत असेल की पावासोबत नाही खायचा तर तुम्ही ते असाही खाऊ शकता, एन्जॉय करू शकता, खूप टेस्टी लागतो.
वेळात वेळ काढून रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.